जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. समर्थांच्या, स्वारींच्या, सद्गुरूंच्या दासांना माझा जय सद्गुरू. समर्थ आज्ञा घेऊन आपण श्री सद्गुरू चरित्रातील ओवी वाचून काढायची आहे. मराठी अगदी सोप्या भाषेमध्ये ही ओव्या लिहिलेल्या आहेत आणि थोडंसं फक्त संस्कृत आहे, बस लगेच समजेन अशी ओव्या आहेत. तर आपला अध्याय चाललेला आहे 41वा, काशी यात्रा त्वष्टपुत्र आख्यान सायंदेवर लाभो नाम, पान क्रमांक 550 है ना. ऐसे न तुटे कधी राहे, स्थिर दिसावे रम्य मनोहर असावे सर्व परिकर, शीघ्र करी गा ऐसे गृह ऐसा श्री सद्गुरु निरूप देते. तेची समयी श्री सद्गुरूंसी सती सांगतसे अतिप्रीती. माते कुंचुकी आणावी नसेल विणली अथवा शिवली विचित्रे रंगी पाहिजे केली माझे अंगाप्रमाणे वहिली. त्वरित आणि म्हणतसे श्री सद्गुरुपुत्र म्हणे त्यासी मागेन एक तुम्हासी पादुका है ना. आणाव्या मज ऐसे चाले जैसे उदकावरी अथवा चिखल न लागे तयासी न व्हावी अधिक पायासी. बघा, जाता त्याच्या पालव धरी आपणासी काही आणावे तानवडे दोन्ही आपणासी घेऊन यावे परियेसी. अनेक आपणा खेळावयाली घरकुल एक आणावे कुंजराचे दत्ते बरवे घरकुल तुव्हा करावे एक स्तंभी असावे. कधी न तुटे नोहे जीर्ण तेथे ठेवी मी तेथे यावे सोपस्कार सहित आणावे पाठ ठावली असावे तया घराभितरी सदा दिसावे नूतन वावरत असावे आपण करावया पाक यज्ञ मडकी करून आणि पा अनेक सांगेन मी तुझ रांधणे करावया शिकवी मज पाक केलिया उष्ण सहज असो नये अन्न जाना पाक करिता मडकेसी न लागे काजळ परियेसी. अनेक दे गा भांडी ऐसे अनेक सर्व सोपस्कार है ना. तर पान क्रमांक 550 असं आपण इथं ओवी वाचून घेतलेली आहे. हे श्री उपासनेतील दोन ओव्या आपण इथं वाचून काढत आहे. ठीक आहे, ज्यांच्याकडे ग्रंथ नाही आहे आणि त्यांना ओव्या ह्या वाचून काढायच्या आहेत तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवतो. श्री सद्गुरुचरित्र भक्ती विवरण अध्याय 39वा व काशी यात्रा त्वष्टपुत्र आख्यान सायंदी वरप्रदा लाभो वर लाभो नमः है ना. 551 ही ओवी. ठीक आहे. श्री सद्गुरु कन्या ऐसे म्हणे अंगीकारिले शिष्य राणे निघता झाला तक्षणे महारण्य प्रवेशला म्हणी चिंता बहु करी आपण बाळ ब्रह्मचारी काय जाणे काय जाणे त्यांचे परी केवी करू म्हणतसे एक पत्रावळी. करू नये इतुके माते कधी होते स्मरण असे एक ध्याने श्री सद्गुरूंचे चरण देखा म्हणे आता काय करू माथे कोण आधारू. बोल ठेवील माझा श्री सद्गुरू शीघ्र इतुके न घाल करिता कवनापाशी जाऊ शरण. राखील कोण माझा प्राण कृपानिधी श्री सद्गुरू एका असेल कवन. आता जरी न ऐके श्री सद्गुरूंचे बोल शाप देईल तात्काळ ब्रह्मचारी. आपण बाळ म्हणून अंगीकार केला काय गती आपणासी शरण जाऊ कवनापाशी. अशक्त बाळ या कामासी अंगीकार का केला श्री सद्गुरू वाक्य मज कारण माते करी निर्वाण वेचीन आता माझा प्राण श्री सद्गुरू निरोप करीन मी ऐसा महारण्यात जातो. बाळ चिंता करीत श्रमुनिया अत्यंत निर्वाण मानसे निघाला पुढे जातील मार्गात. भेटला एक अवधूत ब्रह्मचारी ते देखत पुसता झाला तये वेळी. कवन बाळा कोठे जासी चिंताकुळ मानसी विस्तारुने आम्हासी सांगत म्हणे तये वेळी. ऐसे म्हणता ब्रह्मचारी जाऊनी तया नमन करी म्हणे स्वामी तारी तारी चिंता सागरी बुडतसे भेटलासी तू निधानू जैसे वसलासी धनू. दुःखिष्ट जाहलो होतो आणून आपण आपणा देखता मन माझे निवाले, है ना. अशा प्रकारे आपण आता इथं दोन ओव्या वाचून काढलेल्या आहे, 550 आणि 551, है ना. तर हे ओव्या ज्या आहेत श्री सद्गुरूंच्या तर नियमितपणे तुम्हाला दोन टाईम ह्या प्रत्येक म्हणजे सकाळ आणि संध्याकाळी दोन दोन ओव्या वाचून काढायच्या असतात, बरोबर आहे. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. जय सद्गुरू.